अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सातव्या अध्यायातील एकोणाविसाव्या वचनात असे लिहिले आहे, ज्या झाडाला चांगले फळ येत नाही ते प्रत्येक झाड तोडून अग्नीत टाकण्यात येईल. जर फळ देणाऱ्या दोन झाडांपैकी एक चांगल्या जमिनीत व पाण्याच्या छानशा झऱ्याजवळ लावलेले असेल आणि दुसरे झाड पाण्याचा कोणताही स्रोत नसलेल्या शुष्क भूमीत लावलेले असेल तर काय बरे होईल? अर्थात पहिले झाड चांगले फळ देईल व दुसरे झाड मात्र वाईट फळ देईल. हे जग या शुष्क भूमीसारखेच आहे. येथे जीवनासाठी पाण्याचा कोणताही वास्तविक स्रोत नाही, तर येथे वाळवंटासारखी स्थिती आहे. दुःख, आजार, समस्या व पीडा या गोष्टी तर पापाचा परिणाम आहेत. त्यामुळेच त्याच्या कर्मांची फळे देखील वाईट आहेत. परंतु प्रभू येशू ख्रिस्त हा जीवनाचा उगम आहे. जो कोणी त्याच्यामध्ये टिकून राहतो तो आपल्या जीवनात उत्तम फळे देतो. याचे कारण हेच की जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापांची क्षमा मिळते आणि त्याच्या जीवनात प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वास, सौम्यता आणि इंद्रिय दमन अशी फळे लागतात. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये टिकून राहणे म्हणजेच ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा प्रभू व तारणारा म्हणून स्वीकार करणे होय. चांगली फळे देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे.